झोपडी गळती, उभा संसार जाळती.
वा. हम्म, हम्म.
माझ्या बापाचे हात, हात कुणब्याच धन.
वा. धन.
अरे माझ्या बापाचे हात, हात कुणब्याच धन.
आहा, बढिया सर. हम्म.
आणि खपुनिया शेतामंदी पिकवितो हो मन मन.
हम्म, हम्म. वा वा वा, क्या बात है सर.
खपुनिया शेतामंदी पिकवितो हो मन मन.
हम्म, हम्म. सुंदर सर.
आणि माझ्या बापाच नशीब, आणि त्याच्या नशिबाला घट्टा.
आहा. वा वा.
अरे माझ्या बापाच नशीब, त्याच्या नशिबाला घट्टा.
हा सर. सुंदर.
तरी त्यानं नाही लागू दिला इज्जती.
वा. तिला बट्टा. क्या बात है, जोरदार टाळ्या.
तरी त्यानं नाही लागू दिला.
हम्म, हम्म.